एक 25 एक विद्यार्थी आहेत ज्यांनी आमच्याकडे तक्रार केली. आमच्याकडे ऑफिशियली त्यांनी पत्र दिलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नावाने आणि ते आम्ही चौकशी केली असता हे सगळं बोगस असल्याचं जाणवलं. जेव्हा ते सर म्हणतात GST inspector आहेत चांडल म्हणून काहीतरी, ते इथे आले आणि त्यांचं व्हॅलिड ID नाही आहे. प्रमुख म्हणजे त्यांना वर्दीवरती ते फोटो सेशन करू शकत नाही. त्यांनी ते केलेलं आहे आणि बॅनरवर लावले आणि भरपूर विद्यार्थ्यांना त्यांनी फसवलेलं आहे. माझ्या मते यांची एक ब्रँच वाशीला आहे, तिथे पण आमची महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना तिथेही कारवाई करेल येत्या 1-2 दिवसात. यांना आम्ही पैसे द्यायला विनंती केलेली आहे, ते आमच्या पद्धतीने विनंती आहे, पण ते पैसे देत आहेत. काही पैसे राहतील ते आम्ही पुन्हा त्यांच्या मागे लावून पैसे काढू. ते विद्यार्थ्यांची खूप आरेरावीने बोलायचे, शिवीगाळ करायचे. विद्यार्थिनी आहेत, लहान लहान मुली आहेत, लहान लहान मुलं आहेत, त्यांना आरेरावीने शिवीगाळ करून त्यांच्याशी वाच्यता करायची. शिक्षणाचा दर्जा त्यांनी फक्त एकच चालू ठेवलं की एकच विद्यार्थी म्हणजे एकच लेक्चरर 2-2 महिन्यानंतर बदली करायचे आणि तो लेक्चरर येऊन फक्त बेसिक शिकवायचा. त्यामुळे इथे शिक्षणाचा दर्जा काहीच नाहीये, हे सगळं बोगस आहे.
ला आलेलो तेव्हा आम्हाला सांगितले गेले बँकिंग, रेल्वे सगळ्याचे क्लासेस वेगवेगळे होणार आहेत. अजूनपर्यंत त्यातली 4-5 महिने झाले आम्ही क्लासेस घातला, अजून एकही काही त्यातला झालेला नाहीये. आणि मॉक टेस्ट वगैरे असतात, त्यातलाही काहीच नाही. आम्हाला जे नोटिफिकेशन येतात एक्झामचे वगैरे काहीच नाही. आणि फॅकल्टी 2-2 महिन्याला फॅकल्टी बदलतात, जेणेकरून आमचा पोर्शन म्हणजे तो अजून बेसिकच चालू आहे की ॲडव्हान्सपर्यंत पोहोचलोच नाही आम्ही. आणि काल त्याशी बोलली की म्हणजे फॅकल्टीबद्दल की फॅकल्टी चेंज होणार का, त्याचं असं म्हणणं की माझ्या हिशोबाने फॅकल्टी चालेल, शिकायचं आम्हाला आहे ना, मग आम्हाला पण जर पटलं पाहिजे ना कसं काय आहे ते फॅकल्टीचा कसा काय शिक्षण आहे, आम्हाला तो पटला पाहिजे ना, तरच आम्ही पुढे शिकू. तर अशा प्रकारे त्याचं हे होतं. काल बिहेवियर असा होता की हाडतूड करून बोलत होता. GST inspector होते, 3 स्टारमध्ये होते ते, असं आम्हाला सांगितले गेले होते. पण त्यातलं आता आम्हाला खरं कळतंय की त्यातलं असं काहीच नाहीये. ते ऍडमिशन खूप जणांचं होते आणि त्यांनी 700 जणांचं सिलेक्शन झाले असं आम्हाला सांगितले होते. पण 700 मधून अजून पण एकही सिलेक्टेड मुलगा अजून पण किंवा मुलगी आम्हाला अजून इथे दिसलेली नाहीये.
मला सांगितलेलं की हा मी मतलब आपका मैं करवा के दे दूंगा सिलेक्शन. माझी मम्मी पण आली होती, माझ्या मम्मी समोर पण बोलला की हा और लेक्चर होने के बाद ना मैं आपको अलग से सिखाऊंगा. सर तो काहीच मला शिकवलं नाही आणि 5 महिने झालेत मला. आणि मला का म्हणजे खूप घुमवत होते मला की हा आपको करवा दूंगा, सब हो जाएगा आपका, पण काहीच नाही केलं, काहीच नाही शिकवलंय मला. माझं SSC GDचं होतं. मी त्याला बोलली होती की फक्त मला GDसाठीच, मी NCC केली आहे म्हणून मला ते सांगितलेलं त्याला. मला तो बोलला की मैं आपको पूरा अलग से बैठ के सिखा दूंगा, पण तो सरच गायब झाला कुठेतरी. क्लास वेळेवरती होत होते, पण कधी कधी सुट्टी, टीचर्स चेंज होत ते. आणि GK GS तर एवढं म्हणजे काय असं येणार पण नाही एक्झाम मध्ये, असं शिकवत होते आणि 5 महिने वेस्ट केलेत सर. हा, मी माझ्या दीदीला घेऊन आली होती, तर माझ्या दीदीसमोर माझी दीदी काय बोलली की ठीक आहे, 50% रिफंड तो देईल असं बोलला. माझी दीदी बोलली ठीक आहे चालेल, पण तो काय नंतर बोलला की मी बोलली की मैं क्यों लूँ 50% रिफंड, आपने मुझे नोट्स भी नहीं दिए, कुछ भी नहीं दिए, तो फिर मैं नहीं लूंगी, मुझे पूरा पैसा चाहिए क्योंकि आपने मुझे वो सिखाया भी नहीं है. तो बोलतोय की जाओ, जो करना है कर लो, 1 रुपया नहीं दूंगा, असा तो बोलला सर मला.